नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. पहिल्यांदा सिस्टीम्स पाहिल्या तर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम बंगाल आणि लगतवर्ती ओडिशाच्या आसपास आहे आणि मान्सूनचा आस असलेला पट्टा हा उत्तर भारतातून यापर्यंत विस्तारला आहे. याच कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाखाली विदर्भ आणि मध्य प्रदेशचा जो भाग असेल या ह्या कमी दाब आहे त्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागांमध्ये याचा पाऊ यामुळे पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. ऑफशोर ट्रफ किनारपट्टीला सक्रिय आहे, त्यामुळे कोकण आणि घाटातील पाऊस हा चालूच राहील. पण थोडेसे कोरडे वाऱ्यांचे प्रवाह आहेत, त्यामुळे थोडासा जोर तुम्ही पाहू शकता की कमी आहे. कुठेतरी थोड्याशा मध्यम ते जोरदार सरी सातारा घाट आणि कोल्हापूरच्या घाटात दिसत आहेत आणि मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचे घाट, नंदुरबार घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. मात्र विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटू लागलेले आहेत आणि हा पाऊस विदर्भातून हा थोडा थोडा वाढत जाऊन येत्या चोवीस तासामध्ये साधारणतः विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा चोवीस तासांचा अंदाज आहे. म्हणजे उद्या सकाळच्या साडेनऊपर्यंत या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील, पुराचा धोका राहील आणि एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. पण काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील, असं नाही की सगळीकडेच मुसळधार ते अतिमुसळधार पडेल, पण काही ठिकाणी हलक्या मध्यम सरीसुद्धा राहतील. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेडचे काही भाग असतील या ठिकाणी मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, बीडचे काही भाग असतील मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार, सार्वत्रिक पाऊस नाही. त्याचनंतर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. तर कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मध्यम ते मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहू शकतो. त्याचनंतर राहिलेले भाग आहेत नाशिक नगर, छत्रपती संभाजीनगर चे भाग, सोलापूरचे काय भाग हलका तर कुठेतरी हलका मध्यम पाऊस राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग किंवा कोल्हापूर म्हणण्यापेक्षा पुणे, सातारा, सांगलीच्या पूर्वेकडील भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाची सध्या शक्यता नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.